नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या पाच ऑगस्टला श्रावण महिन्याची शुभ अशी सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्याची जी समाप्ती होणार आहे ती तीन सप्टेंबरला होणार आहे. हा जो दिवस आहे हा खूप शुभ आहे. हा श्रावण महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये काही फुलाला अत्यंत आपल्या वास्तुशास्त्रात महत्त्व दिलेलं आहे, म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी या श्रावण महिन्यामध्ये कधीही आपल्याला हे जे फूल आहे हे फूल कुठे दिसले तर ह्याला अजिबात सोडू नका. तुम्हाला हे फूल जिथे दिसेल तिथे हे फूल घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर पहा, श्रावण महिना संपण्या अगोदर हा फुलांचा जो उपाय आहे तो तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कधीही करायचा आहे. तर पहा, हे फूल घरात आणल्यामुळे तुमची जी पैशाची असेल, कर्जाची असेल किंवा करोडपती होण्याची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात आणि शंभर टक्के कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन तुमचे सर्व त्रास दूर होतात. सर्व बाजूने पैसा घरामध्ये खेळत राहतो, माता लक्ष्मी घरामध्ये खेळत राहते आणि घरात जो पैसा आहे तो कधीच कमी पडत नाही. शंभर टक्के सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होते आणि माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत असते. घर घरामध्ये जो पैसा आहे त्यामध्ये बरकत होत असते. आपल्या घरामध्ये आयुष्याचं जे पैसा आहे त्या पैशामध्ये सतत वाढ होत असते आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या जीवनामध्ये भरपूर कष्ट, दारिद्र्य, संकट, विघ्न असतात. ते संकट विघ्न दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उपाय करण्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये एका सोमवारी आपल्याला उपाय हा करायचा आहे. सकाळी आठ, सात किंवा नऊच्या आतमध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायामध्ये शिवशंकर जागृत अवस्थेत असतात, म्हणून तुम्ही जर हा उपाय करत असाल या वेळेमध्ये तर तुम्हाला याचं फळ जे आहे ते लवकरात लवकर प्राप्त होते. किंवा संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळामध्ये हा उपाय केला, सात्विकता भरपूर असते, म्हणून या प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, हे फूल घरामध्ये का आणायचं आहे? शिवशंकर यांना कनेराचे फुले अतिशय प्रिय आहे. मोगरा, गुलाब व पांढऱ्या रंगाचे फुले हे शिवशंकर यांना अतिशय प्रिय आहे. त्यामध्ये गोकर्णाचे फूल जे आहे त्याला अत्यंत महत्त्व आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की अचानक जर तुमच्या तुळशीमध्ये हे जर वेलाला तर साक्षात तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर आहे याचा संकेत असं होते. म्हणून पहा, काही जणांच्या कुंडीमध्ये हे जे झाड आहे किंवा हे जे वेल आहे ते आपोआपच निघत असते. बरेच जणांच्या घरामध्ये तुळशीच्या कुंडीमध्ये हे जे वेल आहे ते आपल्याला पाहायला मिळत असतो. कारण हे जे फूल आहे साक्षात श्रीहरी विष्णू, ब्रह्मा, विष्णू, महेश यांना अतिशय प्रिय आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी हे जे फूल आहे ते घरामध्ये आणून तुम्हाला अशा पद्धतीने उपाय करायचा आहे. तर पहा, काही भागामध्ये या झाडाला, या फुलाला अपरिजातिका म्हटले जाते. काही भागामध्ये गोकर्णा म्हटले जाते. गोकर्णा का म्हटले जाते? कारण पहा, याचा जो आकार आहे तो गाईच्या कानासारखा आहे, त्यामुळे याला गोकर्णा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, हे जे फूल आहे हे सर्व देवतांना अतिशय प्रिय आहे. म्हणून या अतिशय शुभ दिवशी श्रावण महिन्यामध्ये जे त्रिदेव आहेत, जसे की ब्रह्मा, विष्णू, महेश, शिवशंकर यांचा पृथ्वी तलावर वास असतो. माता लक्ष्मी या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, त्याचबरोबर जी पार्वती माता आहे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे हा आपल्याला प्रदोष काळामध्ये किंवा सोमवारच्या दिवशी सकाळी आपल्याला करायचा आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय करण्यासाठी हे जे फूल आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यानंतर शुद्ध जलाने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक तांबण्याचं ताट आपल्याला घ्यायचं आहे, त्यामध्ये या फुलाला आपल्याला ठेवायचं आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला साक्षात श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय असणारी हळद, तर हळद आपल्याला भिजवायची आहे. त्यामध्ये आपल्याला शुद्ध गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी हळद आहे त्या पानाला लावायची आहे आणि ते पान आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. अगरबत्ती तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन वातीचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण ज्या दोन वाती आहे ते शिवांचे आणि जीवाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, म्हणून आपल्याला इथे दोन वाती लावायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, संध्याकाळी तुम्ही उपाय करत असाल तर आवर्जून करावा, कारण संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जर उपाय केला तर आपल्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात आणि जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर अतिशय उत्तम, कारण ब्रह्ममुहूर्तावर कोणतेही उपाय केलेले कधीही सफल होतात, ते कधीही आपल्याला संकटाचा सामना करू देत नाही. कोणतीही जर आपल्याला नोकरी प्राप्ती हवी असेल, यशप्राप्ती हवी असेल, शिक्षणामध्ये प्रगती हवी असेल, लग्नकार्य घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, कर्ज जे आहे ते भरपूर वाढलेलं आहे व कर्जाचा डोंगर आहे तो कमीच होत नाही, एखादी जागा तुम्ही घेत आहात तर ती जागाच पूर्ण होत नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, या पानाला आपल्याला पूर्ण हळद जी आहे ती लावायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत, अक्षदावर हे पान आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलीला अमृत याचं पठण करायचं आहे एक वेळा. त्यानंतर आपल्याला या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा एक जपमाळ करायचा. ज्यांच्या जीवनामध्ये शनिदोष भरपूर प्रमाणात आहे तर शनिदोष कमी करण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये जी दोष आहे किंवा शत्रुपीडा आहे किंवा ग्रहदोष आहे तो कमी होण्यासाठी तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. या दोन्हीतून तुम्ही एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि हे जे पान आहे हे घेऊन तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे जे पान आहे तर हे जे पान आहे हे आपल्याला शिवमंदिरात घेऊन जायचं आहे. दक्षिण दिशेला आपल्याला बसायचं आहे. उत्तरेकडे चेहरा येईल अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तुपाचा दिवा आपल्याला शिवपिंडीजवळ लावायचा आहे, खाली लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जल अर्पण केल्यानंतर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. शनिपीडा दूर करण्यासाठी, कालसर्पदोष कमी करण्यासाठी, जे कर्ज आहे ते कमी करण्यासाठी, संतान प्राप्ती होण्यासाठी हा काळ्या तिळाचा उपाय हा केला जातो, ज्यामुळे आपली लवकरात लवकर इच्छा ही पूर्ण होत असते. आणि त्यानंतर पहा आपल्याला हे जे पिवळं केलेलं फूल आहे गोकर्णाचं ते आपल्याला अर्पण करायचं आहे, हातात घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, कर्ज झालेलं आहे, कर्जाचा डोंगर झालेला आहे किंवा दुःख संकट विघ्न आपल्या मागे येत आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला गोकर्णाचं जे फूल आहे ते हातामध्ये घेऊन आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी प्रदक्षिणा शिवशंकर यांना मारायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होऊ द्या व मी दर सोमवारी तुम्हाला जल अर्पण करण्यासाठी येईल किंवा जेव्हा होईल तेव्हा मी तुमची अशा पद्धतीने पूजा करेल असं तुम्हाला भगवान शिवशंकर यांना बोलायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने दर सोमवारी तुम्ही जल अर्पण केलं तर तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. कारण भगवान शिवशंकर हे भोळेशंकर म्हणून व आपली इच्छा लवकर पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. आपल्या भक्ताच्या संकटांना व कोणत्याही शैक्षणिक बाबतीत यशप्राप्ती होण्यासाठी शिवशंकर यांना अतिशय प्रभावी म्हटले गेलेले आहेत. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.